ती मूर्ती पडली नाही आहे, ती मूर्ती पाडलेली आहे. त्या मूर्तीवरती मला तरी असं वाटतं की कोणीतरी लक्ष ठेवलं असेल, कारण ती मूर्ती महाराष्ट्रामध्ये खूप फेमस झाली आणि एकाच वर्षात एवढे महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा लोकं येऊन मूर्ती बघून गेली. तर बरेचसे असे आपापसामध्ये असतात, वैर असतात व प्रतिनिधी असतात, म्हणजे बोलतात ना आपापसामध्ये, तर कोणीतरी ती मूर्ती ट्रोल केली आहे, कोणीतरी त्या मूर्तीवरती लक्ष दिलं आहे. कारण कॅमेरा वरतून पण होता आणि कॅमेरा खालूनही होता. कारण मी जेव्हा व्हिडिओ बघितली तर वरतून पण ती मूर्ती पडताना दिसली आहे, म्हणजे कोणीतरी वरतून पण कॅमेरा मार मारला आहे आणि कोणीतरी खालून पण मारला आहे लांबून ती मूर्ती आहे. पण माझं असं म्हणणं आहे ती मूर्ती पडली नाही आहे, ती मूर्ती बी एम सीनी पाडलेली आहे. कारण तो विसर्जन करायचा एक भाग असतो. ज्यावेळेला मोठे गणपती किनाऱ्यावर येतात, जेव्हा दोन दिवस निघून जातात, तर प्रत्येक गणपती बी एम सीला तो गणपती काढून त्यांना ती ट्रॉली द्यावी लागते आणि त्यांना ते जो देव तो चोथा आहे समुद्र किनाऱ्यावरचा तो त्यांना तिकडे साफ करावा लागतो. त्याच्यामुळे ती मूर्ती पाडण्यात येते. आणि हे जर ज्यांनी जे टाकलं आहे, न्यूज टाकली आहे की अशी अशी मूर्ती आहे, कदाचित त्याला माहिती नसेल की विसर्जन कधी होत नाही, त्यांनी कधी कदाचित विसर्जन बघितलं नसेल असं मला वाटतं. पण एखाद्याच्या मूर्तीला, जी मूर्ती लोकांना चांगली आवडली आहे, त्या मूर्तीला तुम्ही एक केंद्र केंद्रित करून जर तुम्ही त्याचा व्हिडिओ बनवून त्याची सोशल मीडियावरती जर तुम्ही त्याचा वाईट बघत असेल ना, तर तो परमेश्वर बसला आहे तुमच्यासाठी. असं कधी करू नये, कारण लाखो करोडो लोकांचं त्याचं प्रेम आहे त्या मूर्तीवरती आणि तुम्ही दोन लोकं चार लोकं जर त्याच्यावरती हे करा असाल ना, तर परमेश्वर नक्की तुमच्यासाठी बसला आहे. जो वाईट बोलतो त्याचा पण आहे आणि आपलाही आहे. त्याच्यामुळे विटंबना आपल्या देवाची होते. आणि हेच व्हिडिओ बाहेरच्या देशामध्ये जातात की हे लोक लाखो रुपये करोडो रुपये खर्च करतात, दहा दिवसामध्ये त्या देवाला व्यवस्थित समुद्रकिनाऱ्यावर आणतात आणि पाणी नसल्यामुळे ढकलून जातात. तर हा विषय असा नसतो. प्रत्येकाला वाटतो की आपला गणपती लालबागचा राजासारखा विसर्जन व्हावा, समुद्राच्या किनाऱ्याच्या मधोमध विसर्जन व्हावा, पण हे इम्पॉसिबल आहे. पाटावरती गणपती तुम्ही विसर्जन करू शकता, पण जो गणपती ट्रॉलीवरती वेल्डिंग झालेला असतो तर ती ट्रॉली जाऊन मध्यस्थी नाही येऊन जाऊ शकत. त्याच्यामुळे तो गणपती जो ट्रॉलीवरती वेल्डिंग होतो, बॅलन्सिंग गणपती असतो, तो गणपती तुम्हाला तिकडे समुद्राच्यामध्ये जेवढं माणसांना जाणं शक्यता आहे तिथे तुम्हाला विसर्जन करणं गरजेचं असतं, कारण आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण ट्रॉलीला वेल्डिंग असते. तर हे बऱ्याचशा लोकांना माहीत नसतं आणि ते लोक ट्रोल करतात आणि ते लोक काहीतरी बोलतात, काहीतरी लिहितात आणि इंस्टाग्रामला किंवा फेसबुकला ते टाकून देतात. विसर्जनचा एक प्रश्न आला तर असं बोलायचं झालं, ह्याच्या आधी पण गणपती विसर्जन व्हायचे, ज्यावेळेला मोबाईल एवढा वरती नव्हता, मोबाईल लोकांकडे खूप कमी होता आणि अँड्रॉइड मोबाईल खूप कमी होता लोकांकडे, खूपच कमी होता. त्यावेळेलाही बॅलन्सिंग मूर्त्या विसर्जन व्हायच्या. त्यावेळेला बरे बरे नामचीन मंडळांच्या मूर्त्याही किनाऱ्यावरती विसर्जन व्हायचे. पण कधी आपल्या आयुष्यात आपण ते फोटो बघितले का? नाही बघितले.
त्यावेळेलाही छोटे गणपती पाण्यातून बाहेर यायचे आणि सगळा चोथा बाहेर असायचा गणपतींचा. त्यावेळेला आपण कधी फोटो बघितले का? नाही बघितले. पण आता झालंय काय, हा मोबाईलचा जमाना असल्यामुळे प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आहे, त्याच्यामुळे जो तो फोटो काढतो आणि आपल्याच गणपतीचा तुटलेला गणपती दाखवतो. आज जर तुम्ही दुसऱ्याचा गणपती दाखवाल की हे बघा हे तुटलेले गणपती आहेत, तर तुमचाही गणपती कोणतरी दाखवत असणार. त्याच्यामुळे आपण जेव्हा लोकांचा विचार, लोकांकडे बोटं दाखवतो तर पहिल्या चार बोटं आपल्याकडे आहेत, हा विचार करावा.